आपल्या गोठ्यातील वासरांच्या संगोपनाकडे दुर्लक्ष करून आणि प्रत्येक वेळी बाजारातून गाई म्हशी खरेदी करून दुग्ध व्यवसाय किफायतशीर होत नाही. व्यवसाय फायदेशीर करायचा असेल तर घरच्या गोठ्यातच जातिवंत वासरे कशी तयार होतील याकडे लक्ष देण्याची गरज असते. त्यासाठी लहान वासरांच्या चांगल्या संगोपनावर भर द्यावा लागतो. वासरांची वाढ चांगल्या प्रकारे आणि कमी खर्चात होण्यासाठी मिल्क रिप्लेसर हा एक चांगला पर्याय आहे, जो दुधापेक्षा जास्त पोषक ठरू शकतो. जन्मलेल्या वासरांच्या चांगल्या वाढीसाठी त्यांना तीन ते पाच महिन्यापर्यंत आईचं दूध पाजावं लागतं. दूध पाजून संगोपन करण्यामुळे पशुपालकाला आर्थिक बोजा सहन करावा लागतो. त्यामुळे पशुपालक लवकरच वासराला दूध देणं बंद करतात. त्यामुळे वासरे जन्मल्यानंतर पंधरा दिवस ते एक महिनाभरातच गवत, शेवरी, कडबा, सोयाबीन भुसकट धान्य चघळू लागतात. हळूहळू असा चारा खाण्याचं प्रमाण वाढत जातं. त्यावेळी पशुपालक वासरांचं पोट भरण्यासाठी चारा खाऊ घालतात आणि दूध गरजेपेक्षा कमी प्रमाणात पाजतात. अशा आहारातून वासरांच्या वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या पोषण मूल्यांची गरज पूर्ण होत नाही. अशी वासरे अशक्त राहतात, लवकर माजावर येत नाहीत आणि मोठी झाल्यानंतर कमी उत्पादनक्षम बनतात. म्हणूनच वासरांचं कमी खर्चात कमी दूध पाजून चांगल्या प्रकारे संगोपन करण्यासाठी वासरांच्या आहारात मिल्क रिप्लेसरचा वापर करणं हा पर्याय पुढे येतो. पण हे मिल्क रिप्लेसर म्हणजे काय असतं ते आधी समजून घेऊया. मिल्क रिप्लेसर म्हणजेच पोषक अन्न घटकांची कोरडी पावडर. ही पावडर स्निग्ध पदार्थ विरहित दूध पावडर, जीवनसत्व, क्षार, अँटीऑक्सिडंट्स, उच्च प्रतीची प्रथिने यापासून बनवलेली असते. ही पावडर पाण्यात योग्य प्रमाणात मिसळून वासराला दुधाप्रमाणे दिली जाते. वासरांची शारीरिक वाढ चांगली होण्यासाठी आवश्यक असलेले सर्व घटक या मिल्क रिप्लेसरमध्ये असतात. हे मिल्क रिप्लेसर तुम्हाला कोणत्याही पशुखाद्याच्या दुकानात मिळतं. आता पाहूया वासरांना मिल्क रिप्लेसर देण्याचे नेमके फायदे काय होतात. वासराच्या आहारात मिल्क रिप्लेसरचा वापर केल्यामुळे वासरांच्या मरतुकीचं प्रमाण कमी होतं, त्यांची झपाट्याने वाढ होते, रोगप्रतिकारशक्ती वाढून वासरू आजारी पडण्याचं प्रमाणही कमी होतं. याशिवाय कमी खर्चात जातिवंत वासरांपासून पुढील काळात जास्त उत्पादन देणारी गाय किंवा म्हैस आपण खात्रीने तयार करू शकतो. मिल्क रिप्लेसरचा वासरांच्या आहारात उपयोग केल्यामुळे वासरांसाठी जाणाऱ्या दुधामध्ये बचत होऊन हे दूध विक्रीसाठी उपलब्ध होतं. मिल्क रिप्लेसरमध्ये प्रतिजैविकांचा समावेश असल्यामुळे वासरांच्या आतड्याची शोषण क्षमता वाढते. त्यामुळे आहारातील जास्तीत जास्त पोषण तत्वे शरीरात शोषून त्यांचा वासरांच्या वाढीसाठी उपयोग होतो. त्याचबरोबर पचनसंस्थेतील आजार निर्माण करणाऱ्या जीवाणूंची संख्या कमी होण्यासही मदत होते. गाई म्हशींच्या दुधातील घटकांचं प्रमाण हे दूध देण्याच्या काळानुसार बदलत असतं, पण मिल्क रिप्लेसरमधील पोषण तत्वांचं प्रमाण हे एकसारखंच असतं. त्यामुळे वासरांच्या चांगल्या वाढीसाठी मिल्क रिप्लेसर पोषक ठरतं.
मिल्क रिप्लेसरचा वासरांच्या आहारात वापर केल्यामुळे टी बी आणि इतर काही आजाराचा प्रसार टाळला जातो. वासरे लवकर खुराक खाऊ आणि पचवू शकतात आणि वासरांना गाई म्हशींपासून लवकर वेगळं करता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.